रविवारी आहे परीक्षा. ओके, रविवारी परीक्षा आहे आणि परीक्षा आहे नवभारत साक्षरता अभियान याची. ज्या शाळेमध्ये जे सुटले त्यांचं अभिनंदन. ज्या बऱ्याच जणांना या ठिकाणी नवभारत साक्षरता अभियान घ्यायचं आहे, तर त्याची एक्सेल शीट आलेली आहे शासनाकडून, तर ती कशा पद्धतीने भरायची ते आपण आता बघणार आहोत. ठीक आहे, तर इथे बघा, आणि याच्यामध्ये तुम्ही हेही समजू शकता की दुसऱ्याची एक्सेल फाईल आपण कशा पद्धतीने एडिट करायची आणि सेव्ह करायची. ओके, तर इथे बघा F L net F L N A T registration sheet दोन हजार पंचवीस फॉर्मॅट म्हणून आहे, त्याला क्लिक करून ओपन करा. ठीक आहे, डब्ल्यू पी एसमध्ये आपल्याला त्याला ओपन करायची आहे. डब्ल्यू पी एसमध्ये ओपन केल्याच्या नंतर, ठीक आहे, रेकॉर्डिंग सुरू आहे त्याच्यामुळे हा भाग होईपर्यंत कोणी बोलू नका, याच्या काही शंका असतील तर आपण शेवटी घेऊ. ठीक आहे, तर याला एडिट करायचं. एडिट करत असताना खाली मेसेज येतोय की डॉक्युमेंट is not loaded. ठीक आहे, तर थोडं थांबा म्हणतोय, तर थोडं थांबायचं, गडबड नाही करायची, कारण शीट खूप मोठी आहे. ती शीट आहे ना खूप मोठी असल्यामुळे थोडंसं आहे ना सावकाश करायचं, खूप मोठी शीट आहे ती. ओके, शीट बनलेली आहे, फक्त त्या शीटमध्ये तुम्हाला तुमच्या शाळेची माहिती यामध्ये भरायची आहे. तर बघा इथे पहिला आहे नेम ऑफ लर्नर. या ठिकाणी तुम्हाला जो असाक्षर व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे, पहिले सरनेम आणि नंतर नाव. जसं आता मी इथे लिहितो बघा, कॅपिटल अक्षरमध्ये क्षीरसागर रामू. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे फादर हजबंड नेम तुम्हाला लिहायचं आहे. फादर नेम असेल तर फादर नेम, हजबंड नेम असेल तर हजबंड नेम. इथे फादर नेम टाकतो मी लक्ष्मण. ओके, व्हॅलिडेशन सेटिंग म्हणजे कॅपिटलमध्येच हवंय सगळं त्यांना. ओके, आईचं नाव मला माहीत नाही, तर आपण काहीतरी लिहूया, रमिता लिहून टाकूया. ठीक आहे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर जर तुम्ही दुसरं काही टाकलं तर तो स्वीकारत नाही. बघा अशा पद्धतीने मेसेज येतो की the cell can only accept self define format with effective range, म्हणजे दहा अंकी मोबाईल नंबरच लागेल. ओके, ते तर ते आपण नंबर नको भरूया, नाहीतर यूट्यूब आपला व्हिडिओ डिलीट मारून टाकतो. त्याच्यानंतर आहे बघा कॅटेगरी. बघा कॅटेगरी भरत असताना तिथे क्लिक केल्यावर इथे लिस्ट येते बघा, general, S C, S T, O B C, minority. हे मॅक्रोजमध्ये बनवलेली एक्सेल आहे. ठीक आहे, हे एक्सेल आहे ना मॅक्रोजमध्ये बनवलेली असते. तर हा विद्यार्थी आहे ओबीसीचा. त्याच्यानंतर मॅरिड या ठिकाणी सुद्धा क्लिक करा, इथे येस नो येते, येस म्हणा. त्याच्यानंतर एज ऑफ लर्नर, वय किती आहे हे टाईप करावं लागेल तुम्हाला. तुमच्या व्यक्तीचं वय आहे बेचाळीस. त्याच्यानंतर जेंडर, जेंडरला सुद्धा तिथे क्लिक करा, इथे मेल, फिमेल आणि ट्रान ट्रान्सजेंडर, तर हा मेल आहे. ओके, दिव्यांगजन म्हणजे दिव्यांग विद्यार्थी आहे का, तर तिथे क्लिक करून येस नो करा, असेल तर येस, नसेल तर नो. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे बघा एनरोलमेंट नंबर म्हणजे जो परीक्षेला बसलाय त्याचा नंबर लिहायचा आहे. बघा त्याचा हजेरी नंबर कसा लिहायचा आहे ते तुम्ही ठरवायचं आहे. समजा हा पहिला विद्यार्थी आहे तर आपला युडायस नंबर इथे स्टेट कोड ऑलरेडी टाकलेला आहे, त्याच्या पुढे डिस्ट्रिक्ट कोड म्हणजे हा युडायस नंबर कंटिन्यू करायचा, झिरो टॅब नऊ झिरो टॅब चार टॅब झिरो टॅब आठ आणि नंतर झिरो झिरो एक. ठीक आहे, इथपर्यंत तुमचा युडायस नंबर झाला. आणि इथे बघा सिरियल नंबर ऑफ लर्नर, तर इथे झिरो झिरो वन, पहिला विद्यार्थी असेल तर zero zero one, zero tab zero tab one. दुसरा विद्यार्थी असेल इथं येईल त्याला काय येणार zero, okay zero tab two, असं तुम्ही क्रमाने देत जायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर ॲड्रेस लाईन, तर ॲड्रेस लाईन आहे खुर्सापार. ओके, बाजूला क्लिक केलं, बघा या ठिकाणी तुम्हाला कॅपिटलच लिहायचं आहे, स्मॉल लेटर लिहिलं की तो स्वीकारणार नाही. ओके, कॅपिटलमध्येच लिहायचं आहे. त्याच्यानंतर जिल्हा, जिल्ह्यासाठी सुद्धा तिथे बॉक्सला क्लिक करा, त्याच्यामध्ये लिस्ट येईल, त्याच्यामधला आपला जिल्हा निवडायचा आहे कोणता येतो. ठीक आहे, इथे नागपूर. त्याच्यानंतर स्टेट दिलेला आहे, पिनकोड टाकायचा आहे तुम्हाला चार चार एक एक झिरो सात. ठीक आहे, त्याच्यानंतर नेम ऑफ स्कूल म्हणजे शाळेचं नाव, हे सुद्धा कॅपिटलमध्ये पाहिजे, Z P P S Khursapar. बाजूला क्लिक करायचं. त्याच्यानंतर आहे ॲड्रेस, ॲड्रेस कोणता आहे खुर्सापार, कॅपिटलच सगळे खुर्सापार. डिस्ट्रिक्ट, परत त्या बॉक्सला क्लिक करायचं, त्याच्यामधून डिस्ट्रिक्ट घ्यायचा नागपूर, तुमचा असेल तो वेगळा घ्यायचा. इथे पिनकोड चार चार एक एक झिरो सात. ठीक आहे, त्याच्यानंतर असेसमेंट सेंटर कोड, तर या ठिकाणी आहे ना तुम्हाला खोली नंबर लिहायचा आहे. जर तुमच्याकडे भरपूर विद्यार्थी असतील तर तुम्हाला दोन एक दोन खोल्या लागू शकतात, दोन तीन खोल्या लागू शकतात, पण आता माझ्या इथे सहाच विद्यार्थी आहे त्याच्यामुळे मला एकच खोली लागणार आहे. तर इथे झिरो आणि त्याच्या पुढे एक, ठीक आहे, झिरो एक. त्याच्यानंतर पुढे जा. आता इथे बघा marks in reading, marks in writing आणि मार्क्स इन न्यूमरसी, त्याला मार्क्स किती पडले बघा वाचनामध्ये, लेखनामध्ये आणि गणनमध्ये, तर हे पन्नास पन्नास पैकी आहे, तर ते मार्क या ठिकाणी आपल्याला लिहायचे. पास होतील एवढे विद्यार्थ्यांना पास करून टाका, नाहीतर पुढच्या वर्षी परत त्यांची नावं येतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे आहे ग्रेस मार्क्स if any. बघा तुम्हाला ग्रेस मार्क द्यायचा आहे, पाच पाच मार्क ग्रेस द्यायचे, तसाच जी आर सुद्धा पत्र आलेलं आहे, तर इथे पाच पाच मार्क ग्रेस द्यायचे आहे, म्हणजे इथे तुम्हाला आउट ऑफ एकशे पन्नास पैकी किती पडले ते आपोआप येतील. आणि इथे लास्टला त्याचा रिझल्ट इथे बॉक्सला क्लिक करायचं, तिथे येते पास की नीड इम्प्रूव्हमेंट, तर आपण पास म्हणूया, पासच करायचे सगळ्यांना.
ठीक आहे, झाला हा पहिला विद्यार्थी. आता दुसरा विद्यार्थी इकडे यायचं, दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती इथे भरायची, डबल क्लिक करायचं, कॅपिटल अक्षर करायचं, सुलोचना काळे, तर इथे उलटं लिहायचं काळे सुलोचना. ओके, इथे फादर हजबंड नेम काय आहे मला आठवत नाही आहे, उद्या शाळेत जाऊन ते बघेन. आईचं नावसुद्धा तसंच. इथे कॅटेगरीसाठी क्लिक करा, ओ बी सी. इथे मॅरिड आहे का तर यस. वय किती आहे तर यांचं वय त्रेसष्ट आहे. नंतर इथे मेल फिमेल, इथे क्लिक करून फिमेल. त्याच्यानंतर दिव्यांजन आहे का तर यस. ओके, त्याच्यानंतर युडायस नंबर आपला आहे तोच आहे. इथे त्याचा कोड बदलणार आहे, त्याच्यामुळे काय करा, इथे क्लिक करून इथपर्यंत दाबून ठेवा स्कूल कोडपर्यंत, आणि काय करा त्याला सिलेक्ट करून कॉपी करा. ठीक आहे, कॉपी केल्याच्या नंतर इथे सहा विद्यार्थी आहेत की नाही तुमचे, एक दोन तीन चार पाच, हे आता एक तर ऑलरेडी झालेलाच आहे. ओके, आणि इथे पेस्ट करा. बघा पेस्ट केल्यामुळे काय झालं, हा युडायस नंबर तर सगळ्यांना सारखाच येणार, इथे फक्त पुढचे कोड बदलणार, झिरो झिरो दोन शॉर्टकट सांगितलंय मी तुम्हाला. त्याच्यानंतर एक खुर्सापार नागपूर, हे सुद्धा कॉपी करा किंवा याला क्लिक करून फिल करा. याला काय करा, असं सिलेक्ट करून फिलला जा, फिलला जाऊन असे सहा विद्यार्थ्यांना सिलेक्ट करायचं आणि सोडायचं, सगळं तिथं आपोआप येऊन जाईल. ठीक आहे, म्हणजे हा शॉर्टकट आहे. इथे पिनकोडपासून इथपर्यंत इथपर्यंत सिलेक्ट केलं, याला क्लिक करून फिल केलं, फिलला गेलो, खाली सहा विद्यार्थ्यांना ओढलं. ठीक आहे, फक्त झालं, हे झालं शॉर्टकट, पटापट काम करायचं. त्याच्यानंतर हा सुद्धा फिलला जा, खाली ओढून घ्या. जेवढे जास्त विद्यार्थी असतील तेवढं पटापट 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 काम होईल. त्याच्यानंतर असेसमेंट सेंटर हे सुद्धा दोघांना सिलेक्ट करून इथे फिलमध्ये जायचं आणि हे असं सिलेक्ट करून टाकायचं. झालं. आता हे मार्क वगैरे नंतर बघा किती वेळ लागणार आहे तुम्हाला हे भरायला, पाच ते दहा मिनिटं. त्याच्यामुळे आहे सीट खूप मोठी, म्हणून डोंगर बघून आपण अजिबात घाबरायचं नाही. ठीक आहे, आता माहिती भरून झाली तुमची, याला करा इथे सेव्ह. ठीक आहे, सेव्हला क्लिक केल्यावर लोकेशनमध्ये जाऊया आपण. लोकेशनमध्ये जाऊन माय डॉक्युमेंट, आणि इथे जे फाईलचं नाव येईल की नाही ते फाईलचं नाव बदलायचं नाही, जसं आहे तसंच इथे म्हणा सेव्ह केली. सेव्ह सेव्ह केलेली फाईल तशाच प्रकारे तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना ती पाठवून द्यायची. ही सॉफ्ट कॉपी त्यांना लागणार आहे. ठीक आहे, आता सेव्ह होत आहे. हे गोल गोल का फिरत आहे, कारण खूप मोठी शीट असल्यामुळे थोडं सेव्ह होण्यासाठी तो वेळ घेणार. तर एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्ही ही एक्सेल बनवायची आहे. थोडंसं वेट करा, हिला शेअर कशी करायची ते सांगतो. बाकी याच्यामध्ये काहीच करायचं नाही.
ठीक आहे. आता मी माझ्या कृती आराखड्याची एक्सेल सांगणार आहे तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही वापरणार आहात ते, त्याच्यामुळे थोडं थांबा, कोणी लेफ्ट होऊ नका. झाली फाईल सेव्ह, याला बॅक करा. बॅक केल्याच्या नंतर आता ही फाईल आपल्याला पाठवायची आहे ग्रुपला. तर इथे तीन टिंबला जाऊन तुम्ही इथे शेअर ॲज फाईल म्हणा. डब्ल्यू पी एस ऑफिस सगळ्यांनी ॲप घेतलेलाच आहे. इथे व्हॉट्सॲपमध्ये जायचं.